Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 8 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामध्ये रोजच हा पाऊस हा चालू आहे आणि अतिपावसामुळे आले पिकामध्ये कंदकुजीचे प्रादुर्भाव दिवसेंदिवस हे वाढत चाललेले आहे. शेतकरी मित्रांनो, पाणी हे आपलं काय होतं की आपला प्लॉट असतो आणि उतार ज्या दिशेला असतो त्या दिशेला पाणी तुंबत असतं आणि सड पण ही त्या उतारत्याच दिशेला जास्त प्रमाणात लागत असते कंदकूज. आणि काय होतं की इतर शेतकऱ्यांच्या शेतातलं पाणी जेव्हा आपल्या शेतामध्ये वाहून येत असतं तर त्यावेळेसही त्या हानिकारक ज्या बुरशा असतात त्या बुरशाचा आपल्या शेतामध्ये येऊन आपल्या प्लॉटवरती ती लागण होत असते. तर आपल्या शेतामध्ये पाणी तुंबणार नाही याची काळजी ही मुख्यत्वे घेतली गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो. कारण की एक 12 घंटे, एक 24 तास, एक 48 तास यापर्यंत जर शेतामध्ये सारखं जर पाणी तुंबत असेल तर त्या शेतामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होणं हा साहजिक आहे. आणि त्या बुरशीला जास्त इम्युनिटी आणि जास्त ओलावा हा पर्याप्त असतो सक्रिय होण्यासाठी आणि त्या अनुषंगाने आपण हे पाणी आपल्या शेतामध्ये थांबणार नाही याची काळजीही घ्यायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर अति वाढतंय, दुपारचं तापमान एकदम भयंकर प्रमाणामध्ये येत आहे आणि संध्याकाळच्या वेळेस हा पाऊस होत आहे आणि गरम आणि थंड या प्रमाणात पावसाची सध्या स्थिती ही चालू आहे, म्हणजे वातावरणाची स्थिती ही चालू आहे. तर यामुळे काय होतं आहे की सडीचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या जेव्हा आपल्याला शेतकरी कॉल करतात, शेतकरी की बा एक कुठलंही ट्रीटमेंट केली तर एक 8 ते 10 दिवसापर्यंत प्लॉट हा स्टेबल राहतो आहे आणि त्यानंतर वाढ ही पुन्हा सातत्यानं होत आहे. तर त्यासाठी बरेच शेतकरी म्हणतात की कंदमाशीचा प्रादुर्भाव आहे का, काही शेतकरी म्हणतात की बा कंदकुजीचा प्रादुर्भाव आहे का, काही शेतकरी म्हणतात की बॅक्टेरियल स्पॉट आहे का. तर आपण एक माझ्या माहितीत सांगतो की सडी प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये 2, 4, 5% आहेच. तर आपल्याला त्या हिशोबानं जर बॅक्टेरियांचा वापर आपण बऱ्याचशा प्रमाणात जास्त प्रमाणात करत आहोत की कंदकुजीसाठी आपण जे आहे तर मी बायोमिक्सचा थोडा वापर केला तर बायोमिक्समुळं मला बरेचसे रिझल्ट हे चांगले रिझल्ट आलेले, म्हणजे की 2 आठवड्यापर्यंत तरी सड जेमतेम ही कंट्रोल राहत आहे, म्हणजे 15 दिवसापर्यंत बायोमिक्स हे आपल्याला कव्हरेज देत आहे. पण दर 15 दिवसानंतर आपण बायोमिक्स सोडणार आहात का, पण ही एक आपल्या मनातला एक प्रश्न असेल. तर शेतकरी मित्रांनो, एक बायोमिक्स दिल्याच्या नंतर एक 17-18 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर एक कॉपर ऑक्सिक्लोराईडचा जर आपण वापर जर केला आणि त्यामध्ये कासुबी जर घेतलं तर त्याचा रिझल्ट हा एकदम सुंदर असा आहे आणि त्यावरती बॅक्टेरियांनासुद्धा काही असा पाहिजे तेवढ्या प्रमाणात प्रभाव हा होत नाही. कारण कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे ते कॉपर एक पिकाला लागणारं एक कंटेंट आहे आपलं जे मायक्रोन्यूटनमध्ये जे आहे त्यामध्ये कॉपरचा प्रमाण बऱ्याचशा पिकाला म्हणजे सगळ्या 100% पिकाला कॉपर हे लागत असतं. तर कॉपरमुळे कुठल्या पिकाला म्हणजे बॅक्टेरियाला हानी होत नाही आणि ते हानिकारकही करत नाही. ट्रायकोडर्मा असेल, सुडो असेल, यालाही समजा बॅक्टेरिया मारत नाही. तर त्यामुळे कॉपर ऑक्सिक्लोराईड प्लस कासुबी जर घेतली तर तुम्हाला बॅक्टेरियाही आपल्या सफिशियंट आपल्या अवेलेबल राहतील आणि त्यानंतर त्याचा परत 10 दिवसापर्यंत एक कव्हरेज आपल्याला मिळेल. आणि हे 15 ते 10 25 दिवस आणि त्याच्यानंतर पुन्हा 10 दिवसानंतर परत तुम्ही बायोमिक्स याचा तुम्ही वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला व्हिडिओचा पर्पज जो असा आहे सांगायचा की सडीसाठी आपल्याला हे एकंदरीत हे नियोजन करायचं आहे. काही शेतकरी वॉटर सोलुबलविषयी विचारतायत की वॉटर सोलुबल, तर मी एक सांगेल की ह्या टेम्परेचरमध्ये आणि ह्या वातावरणामध्ये आणि ह्या पाऊस काळामध्ये तर वॉटर सोलुबल सध्या देणं टाळावे. कुठल्याही शेतकऱ्यांनी PGR देणं सध्या टाळावे. आज वातावरण बघून जर ड्राय वातावरण आहे, वापसा कंडिशनमध्ये आहे, सुटेबल वातावरण आहे तर त्यामुळे तुम्ही देऊ शकता. आणि देताना खते औषधं संध्याकाळी किंवा सकाळी किंवा रात्रीच्या वेळेस ड्रिंचिंग करा, कारण की दुपारच्या वेळेस जे अति जास्त उष्णता असेल आणि जी जमिनीतून ऊब जास्त प्रमाणात निघत असेल त्या टायमामध्ये खतांचा व आपलं खतांचा वॉटर सोलुबल असेल किंवा PGR असेल आणि कुठल्याही प्रकारची ड्रिंचिंग जर करत असाल तर तुम्ही दुपारच्या वेळेस करणं हे टाळावे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.